आज सकाळी आगामी गणेशोत्सव जे की सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर व पाच सप्टेंबर ईद ए मिलाद ह्या सणाच्या अनुषंगाने आपण येथे प्रशासन व आयोजक, नागरिक व इतर शांतता कमिटी, मोहल्ला कमिटी ह्या मेंबर्सच्या सहित एक मीटिंग आपण घेतलेली. त्यामध्ये विविध प्रकारच्या सूचना व निर्बंध आपण त्यांना कळवले आहेत. महत्त्वाचे मुद्दे म्हणजे आपल्या येत्या ह्या गणेशोत्सवामध्ये जे मित्रमंडळ ह्या गणेशोत्सवाचं आयोजन करत असतात त्यांनी काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ट्रॅफिक. आपल्या शहराची जी लोकसंख्या आहे ती वर्षानुवर्ष वाढत आहे. त्याचबरोबर ह्या सण साजरे करणाऱ्या व्यक्तींची व भक्तांची संख्याही वाढत चाललेली आहे आणि त्याच अनुषंगाने रस्त्यावरील गाड्या व पदचारी यांची संख्या वाढत चाललेली आहे. त्यामुळे मित्रमंडळ आयोजकांची महत्त्वाची भूमिका आहे की आपण ह्या ट्रॅफिकला कुठलाही अडथळा न निर्माण करता हा सण उत्सव साजरा केला करायला हवा. त्याच अनुषंगाने आपण ह्या मीटिंगमध्ये आपण असे निर्देश दिले आहेत की जी स्टेजची जी डायमेन्शन्स असतील, लांबी, रुंदी व खोली, ह्याची हे जे हे जे डायमेन्शन्स आहे हे रस्त्याच्या वन बाय थर्डच असले पाहिजे. म्हणजे तेहतीस टक्केच आपल्याला जो रस्त्याची जागा आहे ती आपण स्टेजसाठी वापरला वापरायला हवी. त्याच्यावर जर आपण जागा वापरली तर त्याच्यावरती अतिक्रमणाची कारवाई करून त्याच्यात कठोर अशी कारवाई आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो की प्रत्येक सण उत्सवामध्ये उपस्थित होतो तो म्हणजे डी जेचा. तर ह्यावेळेस आपण डी जेचेही काही नियम व अटी शर्ती ह्या डी जेच्या मालकांना व आयोजकांना आपण सांगितलेले आहेत. आपल्याकडे नॉईस मीटरची प्रणाली आहे, त्या अनुषंगाने जेथे कुठे ह्या नियमांचं व नॉईस पोल्युशनच्या नियमांचं व एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट ह्या नियमांचं उल्लंघन होत असेल त्या ठिकाणी कठोर कारवाई केली जाईल, ह्याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी. त्याचबरोबर सोशल मीडियाचा जो वापर आहे, मी ना माझं नागरिकांना व इतर युवकांना पंढरपुरातल्या आव्हान आहे की आपण सोशल मीडियाचा वापर एक प्रगल्भतेने व चांगला विचार ठेवून केला करायला हवा. कुठल्याही अफवांना बळी पडू नये व अफवांचा प्रसार <clears throat> आपण करू नये असे मी आपणा सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की सध्या पावसाचा जोर जो वाढला आहे त्याच्यामुळे आपल्या नदीपात्राची जी न वाढ आहे किंवा नदीमध्ये पाणी पातळी जी आहे ती वाढलेली आहे, त्याच्यामुळं पूर परिस्थितीच निर्माण झालेली आहे. त्याच अनुषंगाने गणेश उत्सव साजरा करताना किंवा विसर्जन करताना विशेष काळजी आपण घेतली पाहिजे. असं निदर्शनास येते प्रत्येक वर्षी की जे अहिल्यादेवी पूल आहेत व इतर पुलं जे आहेत आपल्या या भीमा नदीवरती, चंद्रभागे नदीवरती, आपण त्या पुलावर जाऊन वरतूनच आपण त्या मूर्तीचं विसर्जन करत असतो. तर ही जी प्रणाली आहे किंवा ही जी पद्धत आहे ही थांबली पाहिजे. त्याच अनुषंगाने आमचा पोलीस बंदोबस्तही असणार आहे व अशा ज्या काही उपद्रवी किंवा असे जे काही नागरिक असतील जे ह्या प्रकारचं कृत्य करत असतील त्यांना आम्ही त्यांच्या त्यांच्यावरती कारवाई नक्कीच करू आणि त्यांनाही आपण सूचना ह्या बाईटमार्फत मी त्यांना देत आहे. त्याचबरोबर वर्गणी संबंधात एक तक्रार आहे की बाबा हे जे मंडळ असतात हे नागरिकांना इच्छेविरुद्ध त्यांच्याकडून वर्गणीची मागणी करतात आणि त्यांना वर्गणी देण्यास बंधनकारक करतात. तर तशा जे काही लोकं आहेत त्यांना मी सूचना देऊ इच्छितो की अशा कुठल्याही आपण बाबीमध्ये आढळू नका. जर असे काही आमच्या निदर्शनास आलं <clears throat> तर कठोरातली कठोर कारवाई आम्ही आपणावर करू, ही मी इथे ग्वाही देतो. त्याचबरोबर सी सी टी व्ही आपण सर्व मंडळांना लावण्यासाठी सांगितले आहे. त्यामध्ये नक्कीच आपल्या हे जे मंडळ आहेत त्याच्यावरती मॉनिटरिंग असणार आणि सर्वेलन्स हे नक्कीच असणार आहे. त्याचबरोबर जे मिरवणुकीचे जे मार्ग आहेत त्या मार्गांचंही आपण पालन केलं पाहिजे. जे मार्ग आपल्याला परवानगीनुसार ठरवून दिलेले आहेत त्याच मार्गांवरती आपण विसर्जनाचं जे प्रोसेशन आहे किंवा रॅली आहे ही काढली पाहिजे. त्याचबरोबर हे जी काही वेळ आहे, वेळेची मर्यादा आहे, जसं की शासनाने तीन दिवस आपण ठरवून दिलेले आहेत, त्या दिवशी आपण बारा वाजेपर्यंत रात्री साजरा करू शकतो. त्या त्या तीन दिवसांव्यतिरिक्त दहा वाजेची मर्यादा आहे. तर ह्या मर्यादेचं, वेळेची मर्यादेचं पालन आपण केलं पाहिजे. त्यानंतर कुठेही सण साजरे करत असताना किंवा गोंधळ दंगा करत करत असणारे व्यक्ती त्यांच्यावरती कारवाई कठोर होईल याची मी पुन्हा एकदा गा ग्वाही आपणास देतो. त्याचबरोबर आता एक चांगल्या नोटवरती मी ही माझी बाईट संपवतो, ज्यामध्ये जीही चांगली जी मंडळं आहेत किंवा साजरा करण्याचे कार्यपद्धती असेल, पारंपरिक एक्सरसाइजेस असतात आपल्याकडे, मल्लखांब व इतर कलाशैलीचं प्रदर्शनामार्फत किंवा प्रदर्शनांद्वारे आपण ही जी सण जो साजरा करतो, असे जे साजरा करणारे मंडळं असतील त्यांचंही आम्ही आकलन करणार आहोत. आम्ही एक जजेसची मी कमिटी स्थापित करून या सगळ्या जे काही मंडळ आहेत त्यांचा आम्ही एक आढावा घेऊन त्यांना ग्रेडिंग करून आपण जे योग्य आणि बेस्ट जे मंडळ आहेत त्यांची आपण निवड करणार आहोत आणि त्यांना आपण सत्कार ही तर करणार आहोत व बेस्ट जे विनर्स असतील पहिले तीन त्यांना आपण पारितोषिकही देणार आहोत. त्यामुळे आपल्या नागरिकांना व मित्रमंडळांना पुनश्च एकदा माझं आव्हान आहे की आपण चांगल्यातल्या चांगल्या आणि पारंपरिक व संस्कृतीचा मान आपण जपून असे ही गणेशोत्सव साजरा करावा आणि हे पारितोषिक मिळवावं. त्याचबरोबर युवकांमध्ये, आपल्या नागरिकांमध्ये चांगला असा संदेश देऊन आपल्या महाराष्ट्र राज्य, सोलापूर जिल्हा नव्हे तर देशभरामध्ये आपण सर्वोत्कृष्ट गणेशोत्सव साजरा करण्याची एक मिसाल ह्या गणेशोत्सवात आपण नक्कीच ठेवूया सर्वांसमोर, अशी अपेक्षा करून मी थांबतो. जय हिंद.